डेथ झालं. हे कधी होतं? एक लाख दोन लाख लोकातून एक उदाहरण होत, पण व्हॉट्सअप फेसबुकवर तेच फिरतं. दीपक, दुर्दैव हे आहे, काय फिरतं ते फिरतं. आणि त्याच्यामध्ये सर्वाधिक जास्त दोष कशावर दिला जातो? तो न्यूट्रिशनवरती दोष दिला जातो. तर माझं मत असं आहे की दोन लाख किंवा दहा लाख लोकात एखादी घटना होत असेल म्हणून नऊ लाख, साडेनऊ लाख, पावणे दहा लाख लोकांनी फिटनेसकडे दुर्लक्ष करायचं आणि न्यूट्रिशनकडे दुर्लक्ष करायचं हे चालणार नाही. आपल्याला या दोन्ही गोष्टीची आवश्यकता आहे. आणि माझं मत आहे की चाळीशीच्या वरती गेलेल्या लोकांसाठी याची आवश्यकता आहे आणि तरुणांसाठी आवश्यकता आहे. प्रयत्न करणे काम नाही, पण करेल. की साहेबचा मुलगा आहे बघा, त्याचं नाव काय? टायगर, टायगर श्रॉफ. तर टायगर श्रॉफ सारखी बॉडी हवी वाटते, परंतु मॉडर्न फिटनेस कडे तोंड करायचं नाही आणि न्यूट्रिशन घ्यायचं नाही, कसं होईल? हे दोन्हीची आवश्यकता आहे. आणि प्रोटीन डाएट याच्यामध्ये मॅक्सिमम गेला पाहिजे. आपण काय करतो, कार्ब्स जास्त वापरतो, प्रोटीनला किंमत देत नाही. आणि आमची आहार पद्धती अशी आहे की आम्ही नियमाप्रमाणे सकाळी राजासारखं जेवलं पाहिजे, दुपारी सामान्य माणसासारखं जेवलं पाहिजे आणि संध्याकाळी भिकाऱ्यासारखं जेवलं पाहिजे. भिकारी हा शब्द मी वापरलो तर आहे त्याच्यात, म्हणून मी बोलतो. संध्याकाळी भिक्षुक आणि भिकारीच वापरावं लागेल, किंवा ज्याची ऐपत नाही, ज्याची सायंकाळच्या जेवणाची भ्रांत आहे असा व्यक्ती, त्या भ्रांत असणाऱ्या कुटुंबासारखं जेवण करायचं असेल तर ते संध्याकाळी करावं, म्हणजे कमी करावं. एक भाकरी खायची तर अर्धीच खावी. पण आम्ही उलट करतो, सकाळी गडबड गडबड नाश्ता करतो, दुपारी सुद्धा कामाच्या गडबडीमध्ये खाल्लंय का नाही ह्याचं ध्यान राहत नाही, आणि संध्याकाळी मग घरी गेल्यावर मांडी घालून जे सुरू करतोय, आणि आमच्या घरचे बी घ्या ना उलसक, घ्या ना उलसक, ते उलसक उलसक म्हणजे याला नीट रस्त्याला लावतात घरचे बी, पण त्याला आता तात्यालाच हसू आलं बाबा, याचा अर्थ हा, आणि तू तर सांगूच नको, तुला सिग्नल देऊन बी परत तो हाय तिथंच. हा, आमच्या भैयाला पण सिग्नल लागला, पण सुधारला. त्याची ही परिस्थिती तरी बी त्याची जिद्द मानतो मी, बरं का.
चालतो, कव्हर करतो. स्वतः पायान फरकत असताना सुद्धा कित्येक वेळा मी जिमच्या वरती जातो. मी पण जिम करतो आजही, मी हे नम्रपणे सांगतो. मी कशामुळे हे करू शकतो, तर मी जिम तीस मिनिट ते पंचेचाळीस मिनिटापर्यंत, पण तीसच मिनिट इकडे देतो, याच्यापेक्षा अधिकचा वेळ मी देऊ शकत नाही माझ्या शरीराला. माझी अवस्था जरा जास्त वाईट झालेली आहे आणि मी फोर्टी फाय मिनिट्समध्ये आणि पंधरा मिनिटात माझं सगळं आवरतं, पुढचं बाकीचं आंघोळ, कपडे, हे ते. संजू भाऊ पण इथं आलेले बरं का, टेकाडे साहेबांचे. इकडे वेळ घालवा, खाली बी आणि वरती, म्हणजे खाली मॉडर्न आणि वरती न्यूट्रिशन, या दोन्ही गोष्टीकडे लक्ष द्या. तरुण मुलांनी सुद्धा टायगर श्रॉफचं स्वप्न पहा, पण स्वप्नाबरोबर हे सुद्धा पहा, असं या ठिकाणी नम्र सांगतो.